एक लाख भरा आणि राहिला यस. नेरळ STATION पासून अगदी आपला प्रोजेक्ट हा पाच ते सहा मिनिटं चालत अंतरावर असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही फर्स्ट विजिटला बुकिंग करणार आहात तर तुम्हाला मिळणार आहे पीओपी सीलिंग आणि किचन ट्रॉली अगदी फ्री. हा असणार आहे आपला स्पेशियस लिव्हिंग रूम. बघू शकता तुम्ही लिव्हिंग रूमची साईज दहा बाय चौदाचा आपला हा लिव्हिंग रूम असणार आहे. त्याचबरोबर अटॅच बाल्कनी असणार आहे. बाल्कनीतून आता आपल्याला असा सुंदर माथेरानचा व्ह्यू बघायला मिळणार आहे. इथे असणार आहे आपली बाल्कनी, तीन फुटाची आपली ही बाल्कनी असणार आहे. आपली जी प्रॉपर्टी असणार आहे ती महारेरा रजिस्टर असणार आहे, कलेक्टर अप्रूव्ह सुद्धा असणार आहे. इथे असणार आहे आपलं वॉशरूम. वॉशरूमला पूर्णपणे टाइल्स दिलेले आहेत. मेंटेनन्ससाठी विंडो सुद्धा दिलेली आहे. वरती तुम्हाला लॉक काढून दिलेला आहे. बाजूलाच तुमचं टॉयलेट असणार आहे. इथे असणार आहे तुमचा स्पेशियस असा किचन. किचनला मार्बलचा प्लॅटफॉर्म लावून दिलेला आहे. तुम्हाला हाफ टाइल्स सुद्धा लावून दिलेला आहे. मेंटेनन्ससाठी अशी विंडो सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. हा असणार आहे आपला बेडरूम. स्पेशियस असा आपला बेडरूम, अटॅच बाल्कनी. बाल्कनी बघू शकता, तीन फुटाची तुम्हाला बाल्कनी मिळणार आहे. तिथूनच असा सुंदर माथेरानचा व्ह्यू बघायला मिळणार आहे. इथे तुम्हाला वॉशिंग मशीन साठी सुद्धा स्पेस करून दिलेला आहे, पॉइंट सुद्धा काढून दिलेला आहे. हा आहे आपला असा स्पेशियस बेडरूम. नव्वद ते पंच्याण्णव टक्के तुम्हाला होम लोन सहज कोणत्याही बँकेतून पॉसिबल असणार आहे. नेरळ STATION पासून आपला प्रोजेक्ट फक्त पाच ते सहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणार आहे. आपली प्रॉपर्टी असणार आहे महारेरा रजिस्टर, कलेक्टर अप्रूव्ह. त्याचबरोबर मार्केट, स्कूल, हॉस्पिटल सर्व काही इथेच तुम्हाला जवळपास मिळणार आहे. STATION पासून अगदी पाच ते सहा मिनिटं अंतरावर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर साईट व्हिजिट करा. धन्यवाद.